बघा झालेत ना अगदी कुरकुरीत असे भट्टीसारखे खारे शेंगदाणे. तर हे जे खारे शेंगदाणे आहेत बनवायला खूप सोपे आहेत आणि तुम्हाला मी दाखवते देखील. बघा अगदी जसे बाहेर बसस्टँडवरती गाड्यावरती मिळतात ना अगदी सेम तसेच आहेत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त कुरकुरीत असे तोंडाला चव देणारे खारे शेंगदाण्याची रेसिपी. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी अगदी मोठ्या आकाराचे शेंगदाणे आपल्याला लागतात. तर खारे शेंगदाणे बनवण्यासाठी शक्यतो सोलापुरी शेंगदाणे किंवा धनलक्ष्मी म्हणून शेंगदाणे जे असतात अगदी मोठ्या आकाराचे लाल रंगाचे असतात ते वापरतात, पण सगळ्यांकडे ते उपलब्ध होतील असंच नाही, म्हणून मी इथे घरामध्ये जे आपण रेग्युलर शेंगदाणे वापरतो तेच घेतलेले आहेत. तर आता हे जे शेंगदाणे आहेत स्वच्छ नीट करून घ्यायचे आणि एका पातेल्यामध्ये आपण हे घालू. आता शेंगदाणे बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. तर आता हे एकदा खालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर आता शेंगदाणे आपण खारे बनवतोय त्यामुळे यामध्ये मीठ अगदी योग्य प्रमाणात घालायचं. तर मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी इथे या नाश्त्याच्या चमच्याने अगदी 5 ते 6 चमचे मीठ घातलेलं आहे. मिठाचं जे प्रमाण आहे ते अगदी अचूक ठेवायचं, म्हणजे कसं मीठ जे आहे ते अगदी शेंगदाण्यामध्ये आतपर्यंत मुरलं जातं. तर आता हे एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला अगदी मोठ्या गॅसवरती याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. तर इथे बघा याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर जास्त वेळ नाही शिजवायचं, अगदी 1 ते 1.5 मिनटंच आपण मंद गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा 1 ते 1.5 मिनटं झालेले आहे, मी गॅस बंद केलेला आहे आणि शेंगदाणे देखील छान फुलून वरती आलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीवरती काढून घेऊया आणि यामधलं पूर्णपणे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. शेंगदाण्यामधलं पूर्णपणे पाणी निथळून झालं की एखाद्या सुती कपड्यावरती आपल्याला हे शेंगदाणे पसरवून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं आपण हे शेंगदाणे असंच या कपड्यावरती पसरून ठेवूया. हलकंसं हे हडकून घ्यायचं आहे, अगदी जास्त वेळ देखील हे शेंगदाणे असेच पसरून ठेवायचे नाहीत. तर एक फक्त 10 मिनटं मी हे शेंगदाणे असेच पसरवून ठेवते. शेंगदाणे हडकतायत तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे भाजण्यासाठी मीठ देखील गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे जे मीठ आहे मी आधीसुद्धा वापरलेलं आहे. तर इकडे आपले शेंगदाणे देखील छान सुकले गेले, तुम्ही बघू शकता अगदी अजिबात याचा पाण्याचा ओलसरपणा लागत नाही हाताला. तर आता हे लगेच आपण भाजून घेऊया.
तर इथे मीठ देखील चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे शेंगदाणे घालणार आहोत. तर ही जी कढई आहे थोडीशी छोटी आहे, त्यामुळे मी अगदी 2 बॅचमध्ये हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल त्यामध्ये देखील तुम्ही एकाच बॅचमध्ये हे शेंगदाणे भाजून घेऊ शकता. तर गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपण हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत साल तडकेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. तर थोडासा वेळ लागतो हे शेंगदाणे भाजण्यासाठी, पण अगदी छान आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजले जातात. तर बसस्टँडवरती, गाड्यावरती हे शेंगदाणे आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपण आवडीने घेतोसुद्धा, कारण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत असे खारे शेंगदाणे सगळ्यांनाच प्रचंड आवडतात. यामुळे तोंडाला चव देखील येते. म्हणूनच म्हटलं की असे kurkurit Khare Shengdane आपण घरीच तयार करू आणि याची रेसिपी तुमच्यासोबत देखील शेअर करावी. तर इथे बघा 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. याची शेंगदाण्याची जी साल आहे ती तडकली जाते, आवाज येतो याचा आणि याचा रंग देखील तुम्ही बघू शकता, हलकासा तांबूस रंग आलेला आहे. तर तुम्हाला मी एक दाखवते देखील, हे बघा अगदी सहज याचे टल्फर वेगळे होत आहेत, अगदी छान कुरकुरीत असे हे भाजले गेलेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ. तर अशा पद्धतीने झाऱ्याने काढून घ्यायचे, म्हणजे मीठ खाली राहतं आणि शेंगदाणे अगदी सहज बाजूला निघतात. आता याच पद्धतीने आपण राहिलेले शेंगदाणे देखील भाजून घेऊया. बघा झालेत ना अगदी कुरकुरीत असे हे खारे शेंगदाणे. अदल्यामधल्या वेळेत जाता येता तोंडात टाकण्यासाठी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे असे खारे शेंगदाणे आज आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे खारे शेंगदाणे नक्की करून पहा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.